नमस्कार सगळ्यांना, शुभ सायंकाळ. कसे आहात सगळे? तर आमचं जेवण चालू आहे आणि जेवायला आज आमच्यात स्पेशल माणूस आलेले आहे.
हम्म?
स्पेशल गेस्ट आहेत आमच्या जेवाय आलेले.
मावशी.
चिवी चिवी बोललीच की.
गौशी. मावशी गौशी आली.
तर आज बाय आली आहे इकडं, घरी कोणच नाहीये.
ए सगळी आहेत की येडी का काय?
म्हणजे बाप्पा आहेत, आत्या कामाला गेल्यात, दाजी जेवण करून आल्यात.
अगं आत्यान बापू गावलेलं आणि आणि अण्णा पण जेवलाय, ज्ञानेश्वर नाही घरी.
तर मग मी ती एकटीच जेवायची राहिली होती, तर मग जेवायला ती इकडं आली.
हा.
असू द्या, आम्ही बसलो होतो जेवायला, तिला म्हणलं ये इकडं मग. तर हे आज आलेत, आत्ताच आलेत, आंघोळ वगैरे झाली आणि बसलोय आम्ही.
तसं सांगत जाऊ ना येड्यासारखं,
काय आंघोळ
हा,
आंघोळ फिंगोळ झाली म्हणून.
झाली? ओ इकडे बघा,
किती पोटा दुखते बायाचे.
आता ह्यात काय संबंध पोटा दुखायचा?
बोला काय तरी.
चांगलं विचारलं की तो तशी करते ते.
पण एवढं पण दुखू नाही.
होय की वे आहे का नाही? बरोबर ना? नाही
काय के
होय
होय
काय केलं बाईने?
पप्पा.
केलाय पुलाव राईस.
नुसतं बा.
चल
अरे चल तिकडे.
चल काय
अरे बायच्या लाडक्या, हा तुमची मालकीण आली म्हणून तुम्हाला जागा हो इथं तुझ्या
अहो टीव्ही त्याची मालकी.
ही
चिवीच आहे ती.
ती कुत्रा जेवित या बया.
काय
बघ अश्विनी.
हीच तरी हीच तरी पैसे
हा, तर आत्ताच आलेत ते, असं द्या. आणि जेवण चाललंय आमचं सगळ्यांचं, म्हणजे अजून बसायचंय बाईचं आणि पोरी
म्हणजे उद्या जायच तरी पण कोण आणले बाई.
नाही
चालू केलंय जेवायला आणि हे बसलेले ते.
कपडे लाग
चाललंय जेवण मस्तपैकी वारवशी. आता म्हणलं एकटीन जेवण्यापेक्षा चला ही जेवत्या ती गँग म्हणल्या, म्हणलं जावं त्यांच्या सामील हो.
<laughs>
होय.
हाय हो, काहीतरी बोला की हो. एकतर व्हिडिओत नसता आणि व्हिडिओत असल्यावर असं मुंड खाली घालून बसता.
अगं त्यांना जेवाय दे आधी, खाऊन दे,
देते की.
भूक लागली.
पोटात घालून दे आधी, आणि मग बघू दे.
रेशमा रेशमाबाईने आणलेला मसाले भात खाऊन दे.
ही एकदा म्हणतात ना आधी पोटोबा आणि मग इठोबा, असं काम करू दे की का काहीतरी उगं तुझं.
हम्म काय वहिनी त्याच्यात काहीतरी शेंगदाणे बिंगदाणे टाकत जावं. हम्म.
अगं शेंगदाणा संपले, बाजारात नाही जायचं होता.
शेंगदाणा शेंगदाणाच करते ते.
पप्पा पप्पाला शेंगदाण्याच्या शेंगदाण्याशिवाय पप्पाला शेंगदाण्याशिवाय भातच खाऊट वाटत नाही.
शेंगदाण्याला लय चरबी वाढती.
आणि नाही टाकल्यावर काय होतं
मार भेटतो
कुणाला?
कुणाला
आपल्याला
नाही नाही, भात जी करतं त्याला काय भेटतो?
मार.
मार भेटतो. काय नाही टाकले हो?
तुम्ही भातच खाऊ नका की मग.
शेंगदाणं.
शेंगदाणा नाही टाकले हो, भेटतो का नाही मार?
लागली की लुचू लुचू बोलाय.
हा हम्म, खरं असतं. लहान मुलं देवाघरची फुलं आणि ती कवाच खोटं बोलत नाहीत.
तुम्हाला जेवायचंय का उद्या?
हा,
अश्विने उद्यापासून जेवाय बंद.
नाही तर काय सांगितलंय, भात करायचा
नाही
नाही.
नाही तर भात करायचा का नाही करायचा?
नाही
शेंगदाणा टाकायचा नसला तर भात करायचा.
नाही.
शेंगदाण्याचं काय पोत आणले काय तुम्ही?
हा हम्म.
पांढऱ्या भातात पण टाकायचा शेंगदाणे.
हा आणू माझी आणू.
तुला काय म्हणलं, पांढरा भात केला तर मला अडचण नाही, मी कसं बरं खाईन तेल मीठ टाकून. पण मसाले भात केला तर काय करायचं?
शेंगदाणे टाकायचं.
काय करायचं?
शेंगदाणे टाकायचं.
हो ट्रेनच केलेत की ट्रेनच केलेत, आता काय सांगायचे.
आणि नाही केलं काय होतं? तसं नाही, त्यांच्या आईने कवा तरी काय केलेलं आहे,
शेंगदाणे नाही टाकलं.
त्याच्यामुळे काय झालंय?
बाहेर भेटलेला
हा मग.
आता तुला कुत्रे उद्या जेवायचंय का? होय का?
हो, काय पण वय.
शिवी का तिला काय मी शिकवलंय का?
हा हा, शिकवलंय.
तिच्या मोर गोष्ट झाली म्हणून तिला माहिती कसं आहे.
हा हा हा.
मला माहिती आहे.
हम्म. तुला माहिती का नाही? आणि तू को खोटं बोलती का?
नाही, नुसती बडाबडा करते काला
हम्म.
अगोदर कुठं बोलते ते.
काला काला काला. पप्पा बरं जात जा बाय तू कामावर रोज. आमचं डोकं खाते इथं घरी.
मी ग मामाच्या तर या बाबाला घरी करवत नाही आणि घरी मामाच्यात आणलं तरी पप्पाच डोकंच भात
राहून दे तुझ्या पप्पाचं कौतिक.
बात करायची दिवसभर.
वगैरे तरी करवत नाही.
कर नाही पप्पाला करमत नाही ना.
ए, राहून दे. पप्पाचं कौतिक तुझ्या.
बर मला सांग, तुझी पप्पी कोण घेता का माझ्या शिवार?
चाललंय.
दात घासते का नाही विचार तू आधी.
नाही का नाही घेत?
तू दात
काय?
मी रोज सकाळ दात घासते.
घासते का विचार.
हा, मग गबस मावशी.
अर्धात ब्रश ब्रश घातला, ब्रश आणल्यापासून दात घासते.
सकाळी मम्मी हाणलं तर दात घासत नाही तू.
मग तू का रडत होती दुपारी?
घास घासलं की.
नाही.
हा, तू का रडत होती दुपारी?
असू द्या, या जेवण कराय सगळ्यांनी.
नाही.
बाय सगळ्यांना, good night, sweet dream, take care.
तिला टेन्शन आलत उद्या जायचंय का नाही म्हणून.
नाही.